मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यासाठी नाशिकहून कार्यकर्त्यांचा मुंबईकडे मोठा ताफा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मनसे वतीने गुढीपाडवा निमित्ताने तीस मार्च रोजी मुंबईत भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यासाठी नाशिक जिल्ह्यातील आणि शहरातील मनसे कार्यकर्त्यांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. मनसे प्रदेश सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष रतनकुमार इचम, प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, महिला प्रदेशाध्यक्ष सुजाता ढेरे यांनी जिल्ह्यातील सर्व पंधरा तालुक्यांचा दौरा केला. यामध्ये पंचवटी, नाशिक रोडमध्ये नाशिक, सातपूर आणि सिडको या भागातील कार्यकर्त्यांनी मेळाव्यात सहभागी होण्यासाठी आवाहन करण्यात आले. या दौऱ्यानंतर नाशिक जिल्ह्यातून सुमारे दहा हजार कार्यकर्ते आणि पदाधिकारी मुंबईतील मेळाव्यासाठी रवाना झाले. यासाठी आठशे ते एक हजार वाहनांचा ताफा मुंबईकडे निघाला, ज्यामध्ये बसेस आणि चारचाकी वाहनांचा समावेश होता. काही कार्यकर्त्यांनी रेल्वे मार्गही प्रवास केला. कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी आणि योग्य नियोजनासाठी दिनकर अण्णा पाटील व अन्य पदाधिकाऱ्यांनी विशेष तयारी केली होती. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मध्यवर्ती कार्यालयातून हा ताफा मोठ्या जल्लोषात रवाना झाला. यावेळी शहर संघटक रोहित गावकर, सत्यम खंडाळे यांच्या वतीने टी शर्टचं वाटप करण्यात आलं होतं. धीरज भोसले, नितीन माळी, सचिन सिन्हा, मनोज घोडके, मिलिंद कांबळे, अतुल पाटील, ज्ञानेश्वर बगडे, विशाल भावले, अनंता सांगळे, नितीन अहिरराव, ललित वाघ, मेघराज नवले, बबलू ठाकूर, प्रफुल्ल बनबैरू, सौरभ खैरनार, उदय देशमुख आणि अन्य अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही मध्ये घेणं.
घे ना.
काढा पटकन.
नाना या दोन मिनिटं. एक एक टी शर्ट घे ना.
हसराम साजरा आणि हे काढ पटकन, फोन वाजू राहिले मला, गाड्यांचं नियोजन आहे.
ए दीपक, एक टी शर्ट घ्या. दीपक.
पण सेनेच्या गुढीपाडव्यानिमित्त मी सर्वांना, सर्व नाशिककरांना, पूर्ण महाराष्ट्र जनतेला गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा देतो. त्यांचं आयुष्य निरोगी राहो, सर्वांचं सुखकर राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आम्ही गुढीपाडव्याच्या निमित्ताने टी शर्ट सर्वांना वाटप करत आहोत पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना. आणि आम्ही सर्व पदाधिकारी जोशाने, जोमाने सगळे शिवतीर्थावरती आम्ही सगळे जमा होणार आहे राजसाहेबांचे विचार ऐकण्याकरिता.
आज गुढीपाडवा म्हणजे खरं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रत्येक राज सैनिकाला आज त्यांचा हक्काचा दिवस आणि राजसाहेबांचे अनमोल विचार ऐकण्यासाठी आज नाशिक शहरातून जवळजवळ एक हजार गाड्यांचं इथून मार्गक्रमण झालं आहे. आणि त्यानिमित्त आज रोहित गोवाकर यांनी प- प्रत्येक मन सैनिकाला एक एक राज साहेबाचा टी शर्ट त्यांनी प्रत्येकाला दिला आहे. म्हणजे नाशिकमधूनच ही पहिली सुरुवात असेल नवनिर्माणची. तर निश्चितच आम्ही आज राजसाहेबांचे विचार संध्याकाळी ऐकू, त्यानंतर जे साहेब आदेश देतील त्याचे आम्ही पालन करू.
रवाना होत आहेत, कशा पद्धतीचं नियोजन आहे?
आज नाशिक जिल्हा आणि ग्रामीणमधून जवळजवळ सातशे गाड्यांचं नियोजन झालेलं आहे. सर्व मनसैनिक प्रत्येक ग्रामीण भागातून, तालुक्यातून निघत आहेत. आता नाशिकमधून सर्व मनसैनिक निघत आहेत आणि आज हा फार मोठा मनसैनिकांचा आनंदाचा दिवस आहे. माननीय राजसाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सर्व कार्यकर्ते एकजुटीने आज लढत आहे आणि सर्वजण आज मुंबईला शिवतीर्थावर सर्व निघाले आहेत आणि हे सगळे पाच वाजेपर्यंत आमचे सगळे मनसैनिक आज पोहोचणार आहेत.
आता किती लोक जाणार आहेत, किती गाड्या आहेत?
सातशेच्या पुढे गाड्या आहेत, पदाधिकारी सोडून सातशे गाड्या आहेत आणि सर्व माझ्या अंदाजे सहा ते साडेसहा हजार कार्यकर्ते होते.
अशी माहिती मिळाली की आपल्या त्या ठिकाणी नाशिकमध्ये तुम्हाला भाषणाची संधी देण्यात आली.
हो, मान्य राज साहेबांनी मला बोलण्याची संधी दिलेली आहे आणि मी साहेबांचे आभार मानतो. आज आपण बघाल आणि तुम्ही तिथं राहाल, महाराष्ट्राचे जे विषय आहे, शेतकऱ्यांचे विषय आहेत, ते मी त्या ठिकाणी मांडणार आहे. सरकारचेच वावाडे, दुसरं काय, त्यांच्याबद्दलच बोलणार ना, त्यांच्याबद्दल बोलणार बोलणार शंभर टक्के बोलणार. जो अन्याय होतो त्याच्याबद्दल बोललं पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.